हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा आणि छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करूया. सो सगळ्यांना सगळ्यात आधी व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मग मी इथे देवपूजा करून घेते, म्हणजे मला पुढचं रुटीनला लागायला. सो सकाळी सकाळी रोजचं रुटीन असतं की आंघोळ झाल्यावर सगळ्यात आधी देवपूजा करणं आणि मग बाकीचं सगळं घरातलं किंवा व्हिडिओचं काय काम असेल तर ते सगळं करणं. सो इथे मग मी देवपूजा करून घेते आणि आज मी देवाला वाहिलेली आहे गुलाबाची फुलं, तीच घेतली होती मी. म्हटलं चला रोज तेच तेच घेण्यापेक्षा वेगळं काहीतरी घेऊया. सो मग अशा पद्धतीने इथे मी आपली साधी सिंपल रोजची देवपूजा इथे करून घेतलेली आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर मग मी इथे व्हिडिओ अपलोडिंगला लावलेला आहे, जो आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर रोजचा व्हिडिओ असतो. दुपारी सव्वा बारा साडेबारापर्यंत येतो, जसं जमेल थोडं पुढे मागे होतं. कधी कधी काय होतं ना की नेटचा स्पीड हा कमी जास्त असतो, सो त्यामुळे कधीतरी व्हिडिओला पाच दहा मिनटं इकडे तिकडे होऊ शकतो. सो ते मग मी अपलोडिंगला लावलेला आहे आणि साईड बाय साईड चहा गरम करायला ठेवलेला आहे. सो म्हटलं अर्धा कप थोडासा चहा घेऊयात आणि मग त्यानंतर कामाला लागूयात. सो चला मग मी पुढे कंटिन्यू करते आणि तुम्हीसुद्धा या चला चहा प्यायला. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना व्हेरी गुड मॉर्निंग आणि गुड डे.
सो चला मग आता मी माझ्या कामाला लागते. पण तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग. देवपूजा वगैरे झालेली आहे, थोडासा चहासुद्धा घेतलेला आहे. आता म्हटलं आपलं मेन काम आहे तर ते सुरू करूयात. खरं तर आता सगळ्यात आधी मी तुम्हाला साडी दाखवते. तर बघा ही आहे मस्त अशी चंद्रकोरची साडी. खरं तर मी मीशोवरून घेतलेली आहे ऑनलाईन. तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता, लिंकसुद्धा शेअर केली, बऱ्याच जणांनी मागवलेली आहे, तुम्हाला आवडली तर. खरं तर कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे, प्राईस पण कमी आहे आणि क्वालिटी पण छान आहे. तर म्हटलं चला आता ही साडी घेतलेली आहे आणि मागे अजून एक ऑरेंज कलरची घेतली होती. सो त्याच्यावरचा सुद्धा ब्लाऊज स्टिच झालेला आहे, आता याच्यावरचा करायचा आहे. खरं तर आता गुढीपाडवासुद्धा येत आहे, बट बघूयात आता तोपर्यंत या साडीचा ब्लाऊज स्टिच करून होतोय का नाही. सो आज कटिंगला सुरुवात करायची आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे बऱ्याचदा काय होतं की आपल्याला साडीमधून ब्लाऊज पीस कसा कट करावा हे सुचत नाही. ज्या वेळेस आपल्याला काठपदरची साडी असते आणि पदराच्या साईडला ब्लाऊज पीस असतो, अशा वेळेस हा प्रॉब्लेम जरा जास्तच येतो. का? कारण कसं ना रेग्युलरली बऱ्याचदा ब्लाऊज पीस वेगळा दिलेला असतो, नेसत्या साईडला असेल की आपल्याला लगेच कळतं किंवा असे रेग्युलर दुसऱ्या साड्यांना सुद्धा लगेच लक्षात येतो. पण काठपदरच्या साडीला आपल्याला कसा कस कट करावा वगैरे हे कळतच नाही. आणि पदरच्या साईडला आपल्याला थोडासा तरी म्हणजे पाच इंच म्हटलं किंवा चार साडेचार इंच तरी खाली हा कपडा प्लेन सोडायचा असतो आणि मग त्यानंतर आपण ब्लाऊज पीस कट करत असतो. असाही ब्लाऊज पीस बऱ्यापैकी मोठा असतोच, पण आता याचा बघूयात आपण कसा आहे. तसं याचा पण छान आहे. मी म्हटल्याप्रमाणे सध्या ना असं वाईन कलरचा ट्रेंड चालू आहे, त्यात चंद्रकोर साडी आहे आणि काठ असे कॉन्ट्रास्ट ग्रीन कलरचे आहे. सो खूप छान वाटतंय. आता आपण याचा ब्लाऊज पीस बघूयात. हे बघा, असं ग्रीन पण नाही म्हणणार म्हणता येणार, असं थोडंसं पोपटी टाईपमध्ये हा ब्लाऊज पीस आहे. सो सगळ्यात आधी आता आपण हा कटिंग करून घेऊयात. खरं तर ह्या साडीला पिको फॉल सुद्धा करायचा आहे. बघूयात आता किती कसं कसं पॉसिबल होते, कसं कसं नाही ते. आणि आता याच्यावर डिझाईन जर बनवायची असेल तर साडीचा पाव मीटर कपडा सुद्धा आपल्याला कट करावा लागतो. सो त्याआधी सगळ्यात आधी मी म्हटल्याप्रमाणे आपण ब्लाऊज पीस कट करून सेपरेट करूयात. तर बघा इथपर्यंत म्हणजे खरं तर हा आपला पदर आहे, बरोबर. तर पदर इथे फिनिश होतो, तर त्याच्या खाली मी म्हटल्याप्रमाणे चार साडेचार इंच आपल्याला सोडूनच हा ब्लाऊज पीस कट करायचा असतो. म्हणजे हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे ज्यावेळेस काठपदर साडी असते किंवा जी साडीला नेसत्या साईडने थोडंसं असतं पैठणी वगैरे, सो त्या साईडला. आणि नेसत्या साईडला असतं तर इझीच आहे, सॉरी काठपदर साडीला पदराच्या साईडला असलं तर थोडासा प्रॉब्लेम येतो, नाही तर तसा प्रॉब्लेम येण्याचं काही कारण नाही. सो मग सगळ्यात आधी बऱ्याचदा आपल्याला तिरकी वगैरे सुद्धा साडी कट होते. सो आपल्याला सरळ साडी कट करायची आहे, त्यामुळे ती एकदम परफेक्ट अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि मग त्यानंतर व्यवस्थित सरळच ठेवायची, जेणेकरून आपल्याला ती कट करणं लवकर लक्षात येईल. आणि मी म्हटल्याप्रमाणे बघा इथला एवढा पोर्शन मी सोडणार आहे आणि त्यानंतर सरळ अशी ही साडी कट करणार आहे. बऱ्याचशा साडीला घडी वगैरे असते, सो त्याच्या अंदाजाने सुद्धा तुम्ही इथे कटिंग करू शकता. पण मी बघा आता डायरेक्ट थोडंसं इथे सोडलेलं आहे आणि इथून कटिंगला सुरुवात करते. कटिंग करताना सरळ कटिंग होईल याची सुद्धा काळजी घ्यायची आहे आपल्याला, नाही तर बऱ्याचदा तिरकं वगैरे जातं आणि पदरच्या साईडलाच असलं तर मग सगळं साडीचं लुकच जातं. सो तसं सुद्धा होऊ देऊ नका. कधी कधी घडी सुद्धा तिरकी असू शकते. सो बघा मग फायनली परफेक्ट असं आपण इथे हा ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे.
ठीक आहे. तर खूप काही मोठा ब्लाऊज पीस नाही पण पुरेल, कारण की बऱ्याचदा ना बऱ्याच साड्यांना भरपूर सारा मोठा असतो, त्या मानाने ह्या साडीला ब्लाऊज पीस मला जरा कमीच वाटतोय, बट असो एवढं आपण पुरवूया. आता याचा एक प्लस पॉईंट आहे की ही जी काही साडी आहे ना त्याचा जो काही ब्लाऊज पीस आहे त्याला दोन्ही साईडने काठ आहे. सो त्यामुळे मग आपण एक साईडचे काठ बाहीसाठी ना एक साईडचे बॅकनेक डिझाईनसाठी वापरू शकतो. त्याचबरोबर जर तुम्हाला साडीचा कॉन्ट्रास्ट कपडा यूज करायचा असेल तरी सुद्धा आपण यूज करू शकतो. मग किती कट करायचं साडीतून, सो ते मी तुम्हाला दोन मिनिटात एक्सप्लेन करते. आता ब्लाऊज पीस तर कट झालेला आहे, मॅचिंग अस्तर आणून ठेवलेला आहे आणि मला याच्यावर ना कोपऱ्यापर्यंत बाही घ्यायची आहे जी पैठणी साडीला खूप शोभून दिसेल. सो नक्कीच मी बाहीचा आणि बॅक पार्टचा तर त्याचबरोबर जर जमलं तर संपूर्ण ब्लाऊजचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत आपलं जे काही चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ बघून कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी हे सहजच लक्षात येईल. त्याचबरोबर तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा की याच्यावर कसा ब्लाऊज छान दिसेल. म्हणजे तसं मला कम्फर्टेबल प्रिन्सेस असतो, पण कटोरी स्टिच करू, प्रिन्सेस, फोर टक्स, तुम्हाला कुठल्या याची रिक्वायरमेंट आहे, बोटनेक वगैरे, सो ते सांगा. असंही क्लासेसमध्ये आपण बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज घेतच आहोत, पण डिझाईनचा असला की अजून थोडा फरक पडतो आणि एक सुद्धा एक डिझाईनचा पण आपण क्लासमध्ये खरं तर कव्हर केलेला आहे. तर बघा मग एवढा पार्ट मी ठेवलेला आहे म्हटल्याप्रमाणे, आणि कट केल्यानंतर शक्य असल्यास लवकरात लवकर पिको फॉल करून घ्यायचा, जेणेकरून आपली धागे वगैरे निघणार नाही आणि साडी लवकर खराब व्हायला नको. आता इकडचं तर मी लगेच कट करत नाहीये बघा, म्हणजे ज्यावेळेस पिको करणार त्यावेळेसच कट करेल, जेणेकरून धागे निघण्याचे चान्सेस राहणार नाही. आणि राहिला प्रश्न डिझाईनचा, जसा डिझाईनसाठी आपल्याला हा कपडा जर यूज करायचा असेल तर एवढी एक पट्टी आपण कट करू शकतो सरळ, तरीसुद्धा तेवढा कपडा भरपूर सफिशियंट असतो, कमी काय वगैरे पडण्याची म्हणजे पडत नाही, बरोबर पुरेलच तुम्हाला. ठीक आहे, फक्त सरळ कट करायचा, खूप पण कट करायचा नाही, कारण काही कमेंट होत्या की मग साडी शॉर्ट होती की नाही, अर्धी मिरी फक्त आपली एक किंवा अर्धी मिरी एवढाच कपडा आपल्याला कट करायचा आहे, खूप कपडा कट करायचा नाही. आणि जर तुम्हाला वाटलं की तुमच्या साडीमध्ये कमी कपडा आहे तर मग मी तर म्हणेल अशा वेळेस मग म्हणजे साडी कधी कधी ना शॉर्ट असते, जास्त लॉंग नसते ना, जर शॉर्ट असेल तर मग कट नाही करायचा. सेम असंच क-, कलरचा मॅचिंग सेंटरमध्ये आपल्याला शाईनमध्ये सुद्धा कपडा मिळतो, मग तुम्ही पाव मीटर, अर्धा इंच, सॉरी अर्धा मीटर वगैरे तुम्हाला डिझाईनसाठी किती हवा आहे तेवढा आणू शकता. आणि जर साडी बऱ्यापैकी मोठी असेल आणि एखाद्या मिरीने म्हणजे एवढाच पार्ट फक्त, तर मग तेवढा जर तुम्हाला सफिशियंट असेल तर तुम्ही एवढा एक पट्टा सरळ कट करू शकता. शक्यतो तिथे घडी पण असते बघा. ठीक आहे, म्हणजे तुमची साडी कशी आहे, तुम्हाला ती कशी बसते त्यावर सुद्धा ते डिपेंड आहे. आता याच्यावर मला साडीचा कपडा तर कट करायचाच आहे, बट मी लगेच आता कट करून ठेवत नाही, मी स्टेप बाय स्टेप स्टिच करेल आणि जेव्हा मला लागेल ना तेव्हाच मी कट करून ठेवेल, कारण उगीचच आता धागे निघतील, कारण लगेच मला पिको फॉल करायला आता सध्या तरी टाईम नाही आहे.
आणि मला सगळ्यात आधी हा ब्लाऊज स्टिच होतोय का ते बघायचं आहे. सो त्यामुळे मग शक्यता जरी कमी आहे पिको फॉल लगेच करण्याची. आणि डिझाईनच्या वेळेस कसं मग डिझाईन बनवताना डिसाईड झालं, कारण की अजून डिसाईड पण नाही आहे की याच्यावर मी कशी डिझाईन बनवावी, नुसती काठापासून बनवावी की त्याच्यावर साडीचा कॉन्ट्रास्ट कपडा पण छान वाटेल. तसे साडीचा कलर कॉम्बिनेशन छान आहे काठाचं वगैरे, त्यामुळे मला असं वाटतं की कॉन्ट्रास्ट कपडा यूज केला की ब्लाऊज डिझाईन असो किंवा बाहेर डिझाईन असो नक्कीच छान दिसेल. पण ठीक आहे, चला मी करते, विचार करते आणि तुम्हीसुद्धा मला काही सजेस्ट करू शकतात की यावर कशी साडी कसं किंवा म्हणजे कशी ब्लाऊज डिझाईन वगैरे मॅच होईल. तसं मीही तुम्हाला आयडिया देईलच की काठपदर आणि आता सध्या चंद्रकोर डिझाईन म्हणजे चंद्रकोर पैठणी साडी की काठपदर साडीचं खूप ट्रेंड चालू आहे. सो त्यावर सूट होईल असं जरा वेगळ्या प्रकारची डिझाईन बनवण्याचा विचार चालू आहे. बट असं बघूयात पुढे आता कसं काय जमतंय. ठीक आहे, सो चला मग आता ब्लाऊज पीस तर कट झालेला आहे, आता मी कटिंगला घेते आणि याचा कटिंगचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलसाठी मला शूट करायचा आहे. सो मग मी तो शूट करते आणि लवकरात लवकर आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर याचा कटिंगचा, बॅक पार्ट डिझाईनचा, त्याचबरोबर संपूर्ण ब्लाऊज स्टिचिंगचा, बाहेर डिझाईनचे सगळेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा मी प्रयत्न करेन. कारण की काय होतं ना, व्हिडिओ शूट करायचं म्हटलं की खूप टाईम जातो त्यामध्ये आणि कधी कधी मला अर्जंट इमर्जन्सीमध्ये ब्लाऊज स्टिच करायचं असेल तेवढा टाईम मी देऊ शकत नाही. पण ठीक आहे, असो जर ब्लाऊज जर पट लवकर रेडी झाला गुढीपाडव्याच्या आधी तर मला तो वेअर करता येईल आणि मला घालण्याची इच्छा आहे खरं तर, म्हणूनच आज सकाळी सकाळी म्हटलं चला ब्लाऊज स्टिचिंगला सुरुवात करूयात, बघूयात होतोय की नाही. ठीक आहे, सो बघू मग तोपर्यंत होतंय की नाही. ठीक आहे, चला मग आता मी माझ्या पुढच्या कामाला लागते आणि आपला आजचा छोटासा सिम्पल व्हिडिओ इथेच थांबूयात. खरं तर मला तुम्हाला काही टिप्स द्यायच्या होत्या ब्लाऊज पीस कट करताना कशा पद्धतीने कटिंग करायची, साडीचा किती कपडा यूज करायचा. सो त्यात कारण की कमेंट्स असतात की ब्लाऊज पीस कसा कट करायचा, तो सरळ कट होत नाही. खरं तर साडी सरळ ठेवली की व्यवस्थित कट होतो, व्यवस्थित सरळ कट करायचं, साडी हलवायची नाही म्हणजे मग ती बरोबर सरळच कट होते. आणि ठीक आहे, तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्हाला थोडंसं हार्ड जाऊ शकतं, पण तरी पण एवढं काही हार्ड जाणार नाही. आणि म्हटल्याप्रमाणे पदरच्या साईडला एवढा कपडा तरी आपला प्लेन ब्लाऊज पीसचा ठेवायचाच आहे. ठीक आहे, आणि एवढाच कपडा साडीचा डिझाईनसाठी कट करायचा, त्यापेक्षा जास्त करायचं नाही. साडी जर शॉर्ट वाटत असेल तर तुम्ही मग मॅचिंग सेंटरमधून मॅचिंग कपडा आणू शकता. ठीक आहे, कारण की मिळतात आजकाल सगळंच मिळते दुकानामध्ये सहज. तर चला मग आता आपला छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.